नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांना ओढ लागली आहे ती सतराव्या हप्त्याची आणि नमोच्या चौथ्या हप्त्याची. मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधीचा सोळावा हप्ता अठरावी अठ्ठावीस फेब्रुवारी या दिवशी, नमोचा हप्ता या दिवशी शेतकऱ्याच्या खात्यावर चार हजार रुपये जमा झाला होता व आता सतरावा हप्ता व नमोचा चौथा हप्ता कधी मिळणार आहे, आता सर्व शेतकऱ्यांना वाट पा सर्व शेतकरी वाट पाहत आहे. तर मित्रांनो, बऱ्याच रिपोर्ट माध्यमातून आपल्या चॅनलवरती तारीख समोर आली आहे, याबाबतची माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर त्याआधी मित्रांनो, आपण जर व्हिडिओवरती नवीन आला असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, कारण बरेच जण व्हिडिओ बघता आणि चॅनलला सबस्क्राईब करत नाही. तर मित्रांनो, का करत नाही असा प्रश्न निर्माण होतो, तरी आपण तरी या चॅनलला सबस्क्राईब करावी ही नम्र विनंती. तर चला बघूया मित्रांनो, नेमकी काय तारीख समोर आली आहे आणि ही माहिती काय आहे. तर मित्रांनो, येथे तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, सध्या संपूर्ण देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका चालू आहेत व देशामध्ये लोकसभेच्या तिसऱ्या टप्प्यातील मतदान पार पडले. आता शेवटच्या दोन टप्प्यामध्ये मतदान झाल्यानंतर देशामधील आचारसंहिता देखील संपणार आहे व त्यानंतर महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका जाहीर होऊ शकतात आणि या निवडणुकीच्या अगोदर राज्यातील शेतकऱ्यांना नमोच्या चौथ्या हप्त्याचे वितरण करणे राज्य सरकारला अनिवार्य आहे. आणि आपण पुढील पेजवरती बघू शकता शेतकरी मित्रांनो, देशामधील पी एम किसान सन्मान निधी योजना अंतर्गत पात्र असा असणाऱ्या लाभार्थ्यांना अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी महाराष्ट्र राज्यामधील यवतमाळ येथून योजनेच्या सोळाव्या हप्त्याचे वितरण करण्यात आले व या सोळाव्या हप्त्यासोबत महाराष्ट्र शासनाने सुरू केलेल्या नमो शेतकरी योजनेच्या थकीत दुसऱ्या व तिसऱ्या हप्त्याचे राज्यातील पात्र लाभार्थ्यांना एकत्र वितरण करण्यात आले होते. आणि तसेच नमो शेतकरी योजनेअंतर्गत पात्र असणार असणाऱ्या लाभार्थ्यांना योजनेच्या दुसऱ्या व तिसऱ्या हप्त्याचे एकत्र चार हजार रुपये, पी एम किसानच्या सोळाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये असे एकत्र सहा हजार रुपये अठ्ठावीस फेब्रुवारीला शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये मिळाले होते. आणि आता यावेळेस राज्यातील पात्र लाभार्थ्यांना या दोन योजनाचे एकत्र चार हजार रुपये मिळणार आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे की पी एम किसान योजनेचे हप्ते दर चार महिन्याच्या अंतराने शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येत असतात व याच हप्ता याच हप्ता वितरणाच्या वेळापत्रकानुसार पी एम किसान निधीचा सतरावा हप्ता येत्या जून महिन्याच्या महिन्यामध्ये बँक खात्यात जमा केला जाऊ शकतो. परंतु राज्यामध्ये पुढील काळामध्ये विधानसभेच्या निवडणुका होणार असल्यामुळे या चालू मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्येच राज्यातील व देशातील शेतकऱ्यांना या दोन्ही हप योजनांच्या हप्ते मिळण्याची शक्यता सध्या वर्तवली जात आहे.
आणि आपण पुढील पेजवरती बघू शकता. शेतकरी मित्रांनो, नुकत्याच समोर आलेल्या अपडेटनुसार या चालू मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये म्हणजेच बावीस किंवा पंचवीस या तारखेला देशातील व राज्यातील या दोन्ही योजनेअंतर्गत पात्र असणाऱ्या लाभार्थ्यांना एकत्र चार हजार रुपयाचे वितरण होणार असल्याची एक अपडेट आज देशातील काही खाजगी मीडिया रिपोर्टद्वारे समोर आली आहे व तसेच इतर काही सोशल मीडिया व न्यूजपेपरद्वारे देखील या अपडेटचे समर्थन केले जात आहे. त्यामुळे सध्या समोर आलेल्या या अपडेटवर विश्वास ठेवला तर देशातील व राज्यातील पात्र लाभार्थ्यांना येत्या बावीस तारखेला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथ्या हप्त्याचे व देशातील पी एम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र असणाऱ्या लाभार्थ्यांना योजनेच्या सतराव्या हप्त्याचे असे एकत्र चार हजार रुपये जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर मित्रांनो, अशी महत्त्वपूर्ण माहिती मी आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला दिली. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.